नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील नरवाड येथील निवृत्त सैनिक हवालदार उदय रामचंद्र कोळी यांचा शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी बेडग येथील कार्यालयात नागरी सपत्निक सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. मराठा बटालियनमध्ये 4 सप्टेंबर 2005 रोजी उदय कोळी लष्करात भरती झाले. गेली 20 वर्षे अखंड ते सेवा करून 30 सप्टेंबर 2025 रोजी हवालदार पदावरून निवृत्त झाले. यावेळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात प्रास्ताविक माजी सैनिक संघटनेचे सचिव BK Kamble यांनी केले.
जवळचे जाधव कुटुंब यांचा तो प्रयत्न होता आणि त्या म्हणून त्यांनी आज आज हा दिवस बेडगेच्या या सिद्धेश्वर हॉलमध्ये त्यांनी आयोजित केला आणि त्या कार्यक्रमाला कोळी परिवारांचे पै पाहुणे, त्यांचे मित्र परिवार, त्याचबरोबर जाधवांचा मित्र परिवार आणि पै पाहुणे हे आज या ठिकाणी उपस्थित झाले. त्याच्याबद्दल मी आमच्या नरवाड माजी सैनिक संघटनेच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.
माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष हिंदुराव देवकर यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले.
ह्या उदय कोळी यांचा कार्यक्रमाचा हा दुसरा टप्पा, दुसरं फेज आहे. पहिलं फेज नरवाडमध्ये दणक्यामध्ये त्यांचं स्वागत आपण सर्व नरवाडवासी आणि त्यांचे कुटुंबीय, मित्रमंडळ सगळ्यांनी स्वागत केलेलं आहे आणि स्वागताचा कौतुक काय करावं इतकं मोठं स्वागत आपण नरवाडमध्ये केलेलं आहे. हा दुसरा टप्पा कार्यक्रमाचा आहे. हा कार्यक्रम स्नेहभोजन त्यांच्या कुटुंबियाच्या वतीनं आहे. आपण ते स्नेहभोजन घेण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित झालो. आता या ठिकाणी नरवाडमध्ये मी रिटायर होऊन 35 वर्ष झाली. त्यामध्येच उदयचं बालपण, शिक्षण आणि नोकरी आणि रिटायरमेंट इतकं झालं माझ्यासमोर. रिटायरमेंटच्या नंतर मी अगदी अभिमानानं सांगतो, उदय कोळी एकमेव व्यक्ती अशी आहे की नरवाडमध्ये हा पहिला पहिला कार्यक्रम व्हायला लागला आहे. याबद्दल मी माझ्या वतीनं आणि संघटनेच्या वतीनं त्या कुटुंबियांचं, जाधव कुटुंबियांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदनही करतो. कारण का असला कार्यक्रम नरवाडमध्ये झालेला नव्हता आणि हा असा कार्यक्रम व्हावा असे जवळजवळ सर्व लोकांची इच्छा होती आणि त्या इच्छेपूर्ती म्हणजे उदय कोळीनं सुद्धा आमच्या संघटनेसह सहमत झाले आणि हा कार्यक्रम दणक्यात नरवाडमध्ये केला. आता हा आजचा कार्यक्रम होण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित
यानंतर सत्कारमूर्ती उदय कोळी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज या कार्यक्रमाला सगळ्यात पहिला मी सगळ्यांचा आभार मानतो. कार्यक्रमाला उपस्थित माजी सैनिक संघटना नरवाड अध्यक्ष देवकर सर, उपाध्यक्ष BK Kamble साहेब आणि भंडारे साहेब, माजी सैनिक संघटना सर्व कार्यकर्ते, तसेच माझे ग्रामस्थ, मित्रमंडळी, पाहुणे मंडळी, सहकारी, इथं कार्यक्रमाला उपस्थित राहून तुमचा जो आम्हाला आशीर्वाद मिळाला हा आमच्यासाठी मोलाचा आहे. आणि खरं सांगायचं तर मी 20 वर्ष सेवा करून आलो. हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे मी सेवा करून आलो. तुमचं जे सहकार्य होतं ते माझ्यासाठी मोलाचं आहे. खरं सांगायचं तर माझा जन्म महाराष्ट्रात आणि लक्ष्मीनगर नरवाड गावात ह्या ठिकाणी झाला, हे माझे नशीब आहे. आणि खास करून मला जसं श्रीकृष्णाला यशोदा मिळाली, शंभूराजांना धाराऊ मिळाली, तसं मला माझ्या जीवनात शांताई मिळाली. तसंच अण्णांचंही सहकार्य मिळालं. त्यांचं जे संस्कार आणि त्यांचं जे कर्तव्य होतं की न सांगण्यासारखं आहे. त्यांची जागा माझ्यासाठी एक देवघरात आहे, कारण त्यांनी जे केलं ते शब्दात सांगताच येत नाही. कारण आपली स्वतःची तीन मुलं त्यांनी बाजूला ठेवून माझं लहानाचं मोठं मोठं केलं, मला मार्गदर्शन केलं आणि मला चांगला मार्गदर्शन आणि चांगलं संस्कार दिलं. त्यांच्याबद्दल जे काय करावं ते कमीच आहे. त्यांची कितीही सेवा केली, काय केली तरीही ते कमीच आहे. आणि नशीब माझं की त्यांनी माझ्या जीवनात आले. हे एक माझं सांगताना असं मन भरून येते की माझ्या जीवनात मला मानव जन्मात देव बघायला भेटला. आणि खास करून माझे वडील एकदम गरीब परिस्थिती असताना कष्ट करून शिकवले. तसंच मम्मीने सुद्धा एवढं कष्ट केलं, परिस्थिती एवढं गरीब होती, स्वतःची मुलं बाजूला ठेवून संगोपन केलं, मार्गदर्शन केलं, सगळं काही. म्हणजे मी सगळेजण मला म्हणतात की बाबा हे परदेशी आहे, हे आहे, हिची आई नाही. खरं सांगायचं माझ्यासारखा सुखी प्राणी या म्हणजे कुणीच नाही, कारण स्वतःच्या मुलाला बाजूला ठेवून मला जे संगोपन केलं हे माझ्यासाठी नाही खूप महत्वाचं आहे. आणि मी सांगतो की मनापासून सांगतो की माझ्यासारखा सुखी प्राणी कोणीच नाही. तसेच मामाचे म्हणजे अण्णाचे मुलं भावासारखे, त्यांनी मामा म्हणतो मी, भावा पलीकडे मला त्यांनी जपलं की स्वतःच्या भावाला जे करू शकत नाही ते माझ्यासाठी त्यांनी केलं. मी रात्री 12 वाजता जर त्यांनी काम सांगितलं, मी सगळ्यांच्या पेक्षा लहान आहे तरी सुद्धा रात्री 12ला जर सांगितलं, कुठल्याही परिस्थितीत असले तर ते उठून माझ्यासाठी धावून येतात आणि माझ्या पाठीमागं कायम खंबीरपणे उभा राहतात.
याशिवाय इतरांनीही आपली मनोगते व्यक्त केली.
आणि सगळीजण सांगितल्याबद्दल, आल्याबद्दल सगळ्यांचा आभार आणि धन्यवाद मानतो. मी सगळ्यांचं ऋणी आहे.
कोळी साहेबांचा सन्मान आणि सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं, सेवानिवृत्त समारंभ सोहळ्याच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित झाला. तुमच्या आणि आमच्या साक्षीने हा दुग्ध शर्करायोग या पावित्र्याच्या भूमीमध्ये होताना आम्हाला देखील या ठिकाणी सार्थ अभिमान वाटतोय. त्या ठिकाणी कोळी साहेबांचं औक्षण माता भगिनींच्या वतीने या ठिकाणी होत आहे. त्यानंतर माजी सैनिक संघटना नरवाडच्या वतीने या ठिकाणी कोळी सरांचा सन्मान होईल. त्यानंतर अंबिकानगर जिल्हा परिषद शाळा शिक्षकेतर आणि शिक्षकांच्या वतीने या ठिकाणी सन्मान होतोय. औक्षण या ठिकाणी माता भगिनींच्या वतीने सन्माननीय उदयजी रामचंद्र कोळी सरांच्या या ठिकाणी महिलांच्या वतीने औक्षण होतोय. क्षण आहे अमृताचा, क्षण आहे कौस्तुभाचा, क्षण आहे मांगल्याचा. आजचा शुभक्षण म्हणजे कोळी परिवाराचा सुवर्ण अक्षराने फुलवलेला शुभक्षण असणारा हा एक पावित्र्याचा, आसमंतांची आणि एक सुंदर आणि शानदार सोहळ्यात आपण या ठिकाणी उपस्थित होता. सर्वांचा हार्दिक करूया. मित्र परिवारांचा आदर भावाने आलेल्या सर्वच पाहुणे मंडळी, आप्तेष्ट मंडळी, मित्र परिवारांचं पुन्हा एकदा कोळी
त्यांना 2 दिवसातून एकदा विचारपूस करण्यासाठी फोन करणार. खरं त्यांना आम्हाला कधी काही सांगितले नाही. मी मजेत आहे असे सांगायचे.
माझे वडील नोकरी करून आज त्यांनी सेवानिवृत्त झाले. मला खूप अभिमान वाटतो की त्यांनी सैनिक होते. माझी इच्छा आहे की मी एक सैनिक व्हावं, देशाचे रक्षण करावं आणि देशासाठी काहीतरी करावं, ही माझी इच्छा आहे.
हे तर आमच्या पाठच्या भावासारखं, त्यांच्या बायका पण पाठीशी खंबीरपणे आमच्या उभं राहिलं, तर आज हे स्वप्न बघू शकला. आज खरं म्हटलं तर माझं पालक आज खंबीरपणे उभं राहू शकले का तर ते एन्जॉय करायचं.
या कार्यक्रमास लोकनियुक्त सरपंच मारुती जमादार तसेच माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी तसेच भाजपच्या मिरज तालुका सरचिटणीस सौ सावित्री नामदेव जाधव, मिरज पंचायत समितीच्या माजी सभापती सोमन शिवाजी भंडारे, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य रामकृष्ण आवटे, हिंदमाता मंडळातील पदाधिकारी व कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदनाचे उत्कृष्ट कार्य सयाजी शिंदे यांनी पार पाडले.